आजचा दिनविशेषच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजीचे पंचांग, ज्यामध्ये आपण पाहणार आहोत तेरा ऑगस्ट रोजी कुठली तिथी असते, कुठले नक्षत्र असते, राहू काळाचा वेळ कोणता, तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी चंद्र राशी कुठली आहे. चला तर व्हिडिओ पूर्ण पहा व सर्व गोष्टी जाणून घ्या. दिनांक तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीस, वार मंगळवार, माह श्रावण, ऋतू वर्षा, आयन दक्षिणायन, पक्ष शुक्ल. तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी असलेली तिथी अष्टमी, जी सकाळी नऊ वाजून एकतीस मिनिटांपर्यंत असेल. त्यानंतर नवमी तिथी सुरू होईल. नक्षत्र विशाखा नक्षत्र सकाळी दहा वाजून त्रेचाळीस मिनिटांपर्यंत असेल. त्यानंतर अनुराधा नक्षत्र सुरू होईल. योग ब्रह्मयोग दुपारी चार वाजून बत्तीस मिनिटांपर्यंत असेल. त्यानंतर इंद्रयोग सुरू होईल. करण भवकरण सकाळी नऊ वाजून एकतीस मिनिटांपर्यंत असेल. त्यानंतर बालवकरण सुरू होईल. चंद्रराशी वृश्चिक, सूर्यराशी कर्क. राहुकाळ राहुकाळा दुपारी तीन वाजून पंचावन्न मिनिटं तर सायंकाळी पाच वाजून तीस मिनिटांपर्यंत असेल. राहुकाळात शुभ कार्य करणे टाळा. सूर्योदय सकाळी सहा वाजून वीस मिनिटांचा तर सूर्यास्त सायंकाळी सात वाजून सहा मिनिटांचा असेल. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास आपल्या परिचितांना शेअर करा व रोजचे पंचांग पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.